एक लढवय्या वाघ आदरणीय संजय राऊतजी, खासदार संजय राऊतजी, माझे मित्र, आणखीन या विभागाचे विधिमंडळातील माझे सहकारी आणि या विभागाचे आमदार आदरणीय दुसरे राऊतजी, या ठिकाणी ज्यांचं भाषण आता आपण ऐकलं ते माझे मित्र आणि विधिमंडळातील माझे ज्येष्ठ सहकारी माजी मंत्री आदरणीय सचिन भाऊ अहिरजी, आपले खऱ्या अर्थाने एकदा इथून निवडून गेले होते, परत एकदा निवडून देण्यासाठी ज्यांच्यासाठी आपण जमलो आहोत तो माझा मित्र संजय दिना बामा पाटील. आदरणीय मंच, इतकी मोठी माणसं इकडे बसलेत सगळी मंचावर, खरं सगळ्यांची नावं घेणं गरजेचं आहे, परंतु वेळेचं बंधन आहे. आणि आदरणीय मंच, सगळ्यांचं मी या ठिकाणी उल्लेख करतो आणि तुम्हा सगळ्यांना मी मानाचा मुजरा करतो, आपल्या सगळ्यांना मी मानाचा मुजरा करतो. मी आता येताना मी मुंबई, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र या सगळ्या भागामध्ये, कोकणामध्ये, या सगळ्या भागामध्ये फिरत असताना काही होर्डिंग आणि त्या होर्डिंगवरचे स्लोगन हे माझ्या वाचनात आले. आता हे सगळे मी वाचणार नाही, दोनच फक्त होर्डिंग मधले जे स्लोगन आहेत त्याचा मी समाचार घेणार आहे. पहिलं होर्डिंग असं होतं आहे आणि दाढीवाला बाबा तिथे उभा एकटाच, जसं का अख्ख्या देशाचा भार, पृथ्वीला झालेला भार, महाराष्ट्राला झालेला भार, देशाला झालेला भार. तिथे असं लिहिलंय, विरासत और विकास, विरासत के साथ विकास. मोदीजींची कोणती विरासत, कौन सी विरासत है उनकी? डेढ़ सौ साल जिन अंग्रेजों ने इस देश के ऊपर राज किया, दीडशे वर्ष राज्य करत असताना या देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढणारे सगळे स्वातंत्र्य सैनिक आणि यांचा आर एस एस, इंग्रजांचे तळवे चाटणारा आर एस एस आणि भाजप ही त्यांची विरासत आहे, ही त्यांची विरासत है. किस विरासत की बात करते हैं आप? कौन सी विरासत है आपकी?
या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये एका पैशाचाही तुमचा सहभाग नाही. लाखो या देशाच्या नागरिकांनी हौतात्म्य पत्करलं, मुंबईमध्ये हौतात्म्य पत्करलं, या राज्यामध्ये हौतात्म्य प- पत्करलं, शेतकऱ्यांनी हौतात्म्य पत्करलं, परंतु या सगळ्यांनी फक्त आणि फक्त त्या इंग्रजांची चाटुगिरी केली, त्या इंग्रजांचे तळवे चाटले. ये इनकी विरासत है. दस साल में इनकी क्या विरासत है? मोदी जी, आपकी विरासत दस साल की क्या है? आपने एक नारा दिया दो हज़ार चौदह में, सबका साथ सबका विकास. साथ तो आपने ले लिया सबका, विकास किसका किया? विकास किसका किया? अदानी, अंबानी. येतोय मी त्याच्यावर. सबका साथ सबका विकास, और आपने पूरे पांच साल में पूरा देश, पूर्ण देश भकास करण्याचं पाप मोदीजी आपण केलेलं आहे. ये आपकी विरासत है, ये आपकी विरासत है. आपल्या सगळ्यांना हे समजून घेणं गरजेचं आहे की ही निवडणूक ही फक्त निवडणूक नाही, हे युद्ध आहे. हे युद्ध आहे ते तुम्हाला आणि आम्हाला हे लढावंच लागेल. ज्या महामानवाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला घटना दिली म्हणून आम्ही आज इथे बोलतोय, आमचा हक्क आहे, आम्ही टीका करतोय त्यांच्या पाप, ज्यांनी जी पाप केली त्याच्यावर टीका करतोय. ती घटना बदलण्याचं पाप हे लोक करणार आहेत. हे मी म्हणत नाही, आरोप नाही. पंकजा मुंडे काय बोलली? खासदारकीला उभी आहे बीड मधून, तिने हे सांगितलं. कर्नाटकामधले चार त्यांचे खासदार उघड सांगतात आहेत, चार सौ पार नहीं हो सकते आप लोग, चार सौ पार इसलिए नहीं हो सकते क्योंकि उद्धव बाला साहेब ठाकरे जी ने और महाविकास आघाड़ी ने एक नया नारा दिया है, अब की बार भाजपा तड़ीपार, अब की बार भाजपा, अब की बार मोदी, अब की बार मोदी. ये आवाज है. तुम्हारी विरासत सिर्फ और सिर्फ देश लूटने की विरासत है. और कहते क्या हो, चलो एक बात का जवाब आप दे दो. इथे रोड शो वगैरे असं आम्ही ऐकलंय, का रोड शो करावा लागतोय? दहा वर्षात का करावा लागला नाही?
मोदी है तो सब कुछ है, मोदी है तो मुमकिन है. अब क्या हुआ? अब इसलिए है ज्यांच्या तुम्ही बोटाला धरून आठवा, पहिली वेळ मोदी महाराष्ट्रात आले होते आणि बारामतीला गेले आणि त्यांनी पवार साहेबांचा हात पकडला आणि सांगितलं, मैं इनकी उंगली पकड़ के राजनीति में आया हूं और इंगली इनकी बातें सुन के मैं देश चलाने वाला हूं. आठवतंय तुम्हाला? आठवा तुम्ही. आज ज्या पद्धतीची वक्तव्य मोदी करत आहे, देशाचे पंतप्रधान, आजही खरं सांगायचं तर मला एकेरी बोलावंसं वाटतंय. मी कामगारांचा नेता आहे हो. रस्त्यामध्ये उभा राहून कुणाच्या बापाला कधी घाबरलो नाही, कसल्या प्रकारची फिकर नाही आम्हाला. कारण तुम्ही पाप केलेलं आहे, देशाच्या एकशे चाळीस कोटी जनतेला तुम्ही फसवलंय आणि म्हणून आमचा अधिकार बनतो तुम्हाला जाब विचारण्याचा. सवय नाही ह्यांना, यांना सवय नाही. यांना कोणीतरी प्रश्न विचारेल, कोणीतरी आपल्याला आपला जाब विचारेल, ह्याची यांना सवय नाही. पण आता सवय करून घ्यावी लागेल. काय दोष होता संजय राऊतांचा? काहीतरी त्या मशीन, त्या वॉशिंग मशीन मध्ये तुम्हाला टाकण्याचा प्रयत्न झाला. तुम्ही तुम्ही बिलंदर, तुम्ही कसले ऐकताय? ह्यांनी वॉशिंग वर मशीन वर ना थेट उडी मारली, म्हणे जेलमध्ये जाईन, परंतु तुमच्या या गिगड गिदड धमक्यांना बळी पडणार नाही. ही माणसं आज आहेत आमच्याकडे. ज्या कोविडच्या काळामध्ये अख्ख्या जगामध्ये हाहाकार माजला होता, ज्या कोविडच्या काळामध्ये लोकांना कळत नव्हतं, जगातल्या लोकांना कळत नव्हतं काय करायचं, जीव कसा वाचवायचा. माझ्या मुंबईमध्ये, माझ्या महाराष्ट्रामध्ये आघाडी सरकारचे आमचे नेते मुख्यमंत्री उद्धव बाळाजी बाळासाहेब ठाकरे हे जेव्हा टीव्हीवर येत होते आणि ते जेव्हा सांगत होते, एक आश्वासक चेहरा, एक आश्वासक चेहरा वाटत होता. ज्या ज्या वेळेला संजय राऊत त्या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स घेत होते, आम्ही काय व्यवस्था केलेली आहे कोविडसाठी, कोविडचा लढा मुंबईत आम्ही कसा लढणार आहे, या सगळ्या गोष्टी जेव्हा ते सांगत होते त्यावेळेला एक धीर आपल्या मनामध्ये येत होता, एक आश्वासक वाटत होता. आणि हो, अख्ख्या देशामध्ये सगळ्यात जास्त काम कोविडच्या काळामध्ये जर कुठं झालं असेल तर ते माझ्या मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये झालं, हे मला अभिमानाने सांगावंसं वाटेल. तुमची विरासत काय आहे? तू आम्हा तुम्ही आम-, तुम्ही आम्हाला काय विरासत सांगताय? तुमच्या मंत्रिमंडळामध्ये कमीत कमी सहा असे नेते म्हणण्यापेक्षा मंत्री आहेत ज्यांच्यावर बलात्काराच्या केसेस आहेत, ज्यांच्यावर खुनाच्या केसेस आहेत, ज्यांच्यावर सगळ्या प्रकारच्या डकायतीच्या केसेस आहेत. ये तुम्हारी विरासत है. हमारी विरासत ऐसे नहीं है, जरा भी नहीं. महाराष्ट्रामध्ये आठवा, महाराष्ट्रामध्ये एका मंत्र्याने, आमच्या आघाडीचं सरकार अडीच वर्षाचं असताना एका मंत्र्याने असला काहीतरी प्रकार केला, दुसऱ्या दिवशी उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आमच्या सरकारने त्याला मंत्रिमंडळातून हाकलून दिलं. कारण आम्ही वंशज आहोत छत्रपती शिवाजी महाराजांच्या ह्या धर्तीमध्ये. आमच्या राजाने आम्हाला शिकवलंय. आमच्या राजाने कल्याणच्या सुभेदाराची सून जेव्हा त्यांना त्या ठिकाणी त्यांनी पाहिलं, त्यांनी सांगितलं अशीच आमची आई असती, आम्ही सुंदर झालो असतो. ही संस्कृती माझ्या महाराष्ट्राच्या मातीतली आहे, तुमची नाही, तुमची नाही. असं जर असतं, तीन हजार महिलांवर बलात्कार करणारा तो हरामखोर देशाचे पंतप्रधान त्याच्या
तुमचं आमचं कर्तव्य आहे. पण आज काय परिस्थिती आहे? यांनी सुरुवात काय केली आहे?
विरासत आहे. आठवा तुम्ही, आम्ही काय व्यवस्था केलेली, तुमची नाही, तुमची नाही. असं जर असतं, तीन हजार महिलांवर बलात्कार करणारा तो हरामखोर देशाचे पंतप्रधान त्याच्या